नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जलसंपदा विभाग भरतीच्या बाबत आपण आतापर्यंत विविध अपडेट जाणून घेतलेले आहेत. तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनपासून त्या अगोदर जी यादी लागली होती त्या संदर्भातही, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट आली होती त्या संदर्भातही आणि वेळापत्रक आलं होतं त्या संदर्भातही. तरी पहा मित्रांनो, काही उमेदवारांच्या या ठिकाणी कमेंट्स येत आहेत आणि कमेंट्समध्ये बरेच डाऊट जे आहेत ते उमेदवार विचारत आहेत. यापैकी आपण जे आहेत ठाणे आणि नाशिकच्या निकालाबाबत बऱ्याच कमेंट्स येतात, त्यासोबतच मेसेजच्या बाबतीत सुद्धा कमेंट्स येत आहेत की आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार आहे किंवा आम्हाला मेसेज आलेला आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा, तर तो कशा संदर्भात आहे. दुसरं, WRD निवड यादी आणि प्रतीक्षा यादी कधी लागेल. तर ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं ते आता निवड यादीची आणि प्रतीक्षा यादीची म्हणजेच सिलेक्टेड लिस्ट आणि वेटिंग लिस्टची वाट पाहत आहेत. काही जणांना मेसेज आला होता ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं त्यांना सुद्धा, आणि काहींचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं नाही त्यांना सुद्धा. काही जण विचारतात की नाशिक आणि ठाणेचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं ठिकाण आहे ते कोणतं आहे. तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, सर्वप्रथम हा जो मेसेज आहे तो सर्वांना आलेला आहे. Dear candidate, the list of candidate for document verification and the time table of it for WRD class B and class C has been published on the WRD website. म्हणजे पहा, ऑफिशियल वेबसाईटवर यांनी या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीची लिस्ट आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीचं वेळापत्रक जाहीर केलेलं होतं. असा मेसेज सर्व कॅन्डिडेटला आलेला आहे. तुम्हालाही जर असा मेसेज आलेला असेल तर तुमचं काम काय होतं, जाऊन त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट चेक करणे. आता ज्या ज्या उमेदवारांनी मला मेसेज केलेला होता की आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आलेलं आहे, लिस्टमध्ये नाव जे आहे ते खालच्या क्रमांकाला आहे, आम्ही त्या ठिकाणी हजेरी लावा किंवा नाही किंवा प्रेझेंटी त्या ठिकाणी जायला पाहिजे का. तर पहा मित्रांनो, मागील भरतीचा जर आपण विचार केला तर बरेच उमेदवार हे सिलेक्ट झालेले होते, पण त्या ठिकाणी त्यांनी जॉईन केलं नाही किंवा जॉईन करून सुद्धा रिझाईन दिलेला आहे. म्हणूनच वेटिंगवरच्या उमेदवारांना संधी मिळाली होती. जे जे उमेदवार वेटिंगवर होते त्यांना संधी मिळाली. आता या ठिकाणी असाही प्रश्न निर्माण होतो की जी लिस्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागलेली आहे त्यामधून ज्या ज्या उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्यांचं काय, तर त्यांचं जे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला हजर राहिलेले आहेत त्यापैकीच एक निवड यादी लागणार आहे आणि प्रतीक्षा सूची लागणार आहे. त्याची तारीख अजून कन्फर्म झालेली नाही किंवा डिक्लेअर झालेली नाही, पण लवकरच तुम्हाला निवड झालेल्या उमेदवारांची यादी आणि जे उमेदवार प्रतीक्षा यादीत असतील त्यांची सुद्धा निवड यादी लागणार आहे. काही लिस्टचं जर आपण अनालिसिस केलं तर 1:3चा रेशो आपल्याला घेतलेला दिसतो. त्यांनी स्पष्टरित्या दिलेला नाही, पण 1:3चा रेशो आपल्याला या ठिकाणी काही याद्यांचा अनालिसिस केल्यावर लक्षात आला. काही उमेदवार या ठिकाणी डाऊट घेत आहे की फक्त एका जागेसाठी एकच उमेदवार बोलवला आहे, तर त्या परिस्थितीत असं असू शकते की त्या परिमंडळात त्या कॅटेगरीसाठी आणि स्पेशल समांतर आरक्षणासाठी एकाच कॅन्डिडेटने अर्ज भरलेला असावा, कदाचित त्या कारणानेच त्या ठिकाणी एका उमेदवाराला बोलावलेलं आहे. तर पहा, बाकीच्या बऱ्याच लिस्टचं जर अनालिसिस आपण केलं तर 1:3चा रेशो आपल्याला दिसतो. दुसरं महत्त्वाचं असं की हा जो मेसेज सर्वांना आलेला आहे तर तो त्यांनी सर्वांना पाठवला, म्हणजे ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं त्यांना सुद्धा आणि ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नव्हतं त्यांना सुद्धा मेसेज गेलेले आहे. त्यांनी काही पर्सनल त्या ठिकाणी सॉर्टेशन केलेलं नाही, म्हणून तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नसून सुद्धा तुम्हाला हा मेसेज आलेला असेल.
महत्त्वाचं काम काय होतं की लिस्टमध्ये ज्यांचं नाव आहे त्यांचंच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे, बाकीच्यांचं नाही. पण मेसेज हा सर्वांना आलेला आहे. नंतर पहा मित्रांनो, आणखी काही जण विचारतात की पुढे लिस्ट लागणार आहे का डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी किंवा आणखी वेटिंग लिस्ट लागणार आहे का? तर वेटिंग लिस्ट लागेल, पण ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं नाही त्यांना बोलावण्यात येईल का नाही याबद्दल डाऊट आहे, कारण की ऑलरेडी त्यांनी एकाच 3 कॅन्डिडेट घेतलेले आहेत. पण पहा मित्रांनो, ज्या ठिकाणी एकाच एक कॅन्डिडेट घेतलेला आहे तिथे संभावना आहे पुढे लिस्ट लागण्याची, पण जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावले त्यांनी एकाच 3 ऑलरेडी बोलावलेले आहेत, म्हणून पुढे यादी लागेल याची शाश्वती आपण देऊ शकत नाही. नंतर पहा, हे जे मेसेज आहेत ते उमेदवारांनी पाठवलेले आहेत की आम्हाला असा मेसेज आला, असा मेसेज आला. तर पहा मित्रांनो, ज्यांचं लिस्टमध्ये नाव होतं त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, ज्यांचं लिस्टमध्ये नाव नव्हतं त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी घेण्यात आलेलं नाही. फक्त वेळापत्रक आणि जे टाईम म्हणजे टाइम टेबल आणि जी लिस्ट आहे ती त्यांनी ऑलरेडी साईटवर पब्लिश केलेली होती, ती तुम्ही चेक करून घ्या असं यामध्ये सांगितलेलं होतं. नंतर पहा, या ठिकाणी आपण पाहतोय आता नाशिक आणि ठाणे या दोन विभागाचे निकालच बाकी आहे. इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्टसुद्धा लागली, त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा झालं, आता निवड यादी आणि प्रतीक्षा यादीसुद्धा लागणार आहे. पण ठाणे आणि नाशिकचा जर आपण विचार केला तर त्यांचे अजून रिझल्टच लागलेले नाही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीचे. इथे पहा, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी न्यूजपेपरने ही बातमी कव्हर केलेली आहे. डिसेंबर जानेवारीमध्ये पार पडलेल्या जलसंपदा विभागाच्या परीक्षेच्या कागदपत्रांची पडताळणी यादी 7 जून रोजी जाहीर झाली होती. यादी जी आहे ती ठाणे आणि नाशिक विभाग वगळून लावण्यात आली होती. या विभागाची यादी न लावण्यामागे कोकण शिक्षक पदवीधर निवडणुकीची आचारसंहिता हे कारण दिले गेलेले होते. म्हणजे पहा, ठाणे आणि नाशिकची यादी का लागली नाही? विभागाने असं सांगितलं होतं की आचारसंहिता लागू असल्या कारणाने या ठिकाणी आम्ही यादी प्रसिद्ध करत नाही आहोत. आचारसंहिता कशाची, तर कोकण मतदारसंघातील शिक्षक पदवीधर मतदारसंघाची जी आहे ती आचारसंहिता तिथे लागलेली होती, त्या कारणाने त्यांनी हे लावलेली नाही लिस्ट. पण पहा मित्रांनो, आचारसंहितेचा जर आपण विचार केला तर आचारसंहितेमध्ये फक्त नियुक्ती देता येत नाही, तुमचे निकालही लावता येतात, परीक्षाही घेता येतात, अँसर कीही जारी करता येते. तरी सुद्धा खाली पहा, त्यांनी दिलेलंच आहे की आचारसंहिता हे कारण दिले गेले आहे, त्यामुळे उमेदवारांमध्ये नाराजीची भावना आहे. ऑफकोर्सली ती असणारच आहे, कारण की बाकी परिमंडळाचे निकाल लागलेले आहेत. वास्तविक आचारसंहितेमध्ये नियुक्ती देण्याव्यतिरिक्त सर्व प्रक्रिया पूर्ण करण्याची मुभा संबंधित विभागाला असते. इथे तुम्ही पाहू शकता, आपण डिटेलमध्ये याच्यावर व्हिडिओ सुद्धा बनवला होता. निवडणूक आयोगाचं जे आचारसंहितेचे नियम आहे त्यामध्ये सुद्धा आपण पाहिलेलं होतं, डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर तो टाकलेलाच आहे. तर पहा, फक्त नियुक्ती देण्याव्यतिरिक्त इतर कोणत्याही प्रक्रियेला निवडणूक आयोगाने बंधन दिलेलं नाही आचारसंहितेमध्ये, तरी सुद्धा तुमचा निकाल राखून ठेवण्यात आलेला आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीचा. नंतर पहा, संबंधित विभागाला असते जलसंपदा विभागाने ठाणे आणि नाशिक परिमंडळाची तात्पुरती निवड यादी जाहीर करण्याकरिता निवडणूक आयोगाची परवानगी मागितली असल्याची माहिती अधिकारी यांनी भ्रमणध्वनीद्वारे कळवलेली आहे. म्हणजे पहा, या ठिकाणी जे आहे त्यांना कॉल झालेला आहे आणि कॉलमध्ये त्यांनी काय माहिती सांगितली की आम्ही निवडणूक आयोगाला परवानगीची परमिशन मागितलेली आहे. पण इतर जर आपण पाहिलं मग ते शिक्षक भरती संदर्भात असो, खाली तुम्ही पाहू शकता परंतु विभागाने शासनाला अथवा आयोगाला खरीच परवानगी मागितली आहे का, असा प्रश्न परीक्षार्थी करत आहेत. कारण की बाकी विभागाने जेव्हा परवानगी मागितली होती तेव्हा त्यांनी प्रसिद्धीपत्रक जाहीर केलं होतं. मग ते जिल्हा परिषद असो, जिल्हा परिषदमध्ये आपण पाहिलेलं आहे की शिक्षक भरतीला त्यांनी परवानगी जी आहे ती मागितली होती निवडणूक आयोगाला आणि तसं प्रसिद्धीपत्रक सुद्धा ऑफिशियल वेबसाईटवर अपलोड केलेलं होतं. पण या ठिकाणी पहा, कारण 6 जून रोजी जिल्हा परिषद जळगाव यांनी परिपत्रक काढून परीक्षार्थींना परवानगी मागितल्याची माहिती देण्यात आली होती. ही मागणी 7 जूनला मान्य झाली. एकाच दिवसात निवडणूक आयोगाने मागणी जी आहे ती मान्य केली, कारण की नियुक्तीला फक्त बंधन आहे, बाकी कोणत्याही प्रक्रियेला बंधन नाही. निकालही त्याच दिवशी प्रसिद्ध झाला होता. जलसंपदा विभागाने जर खरेच परवानगी मागितली असेल तर तसे प्रसिद्धीपत्रक जाहीर करावे आणि परवानगीची प्रक्रिया कुठपर्यंत आलेली आहे याचाही तपशील वेबसाईटवर प्रसिद्ध करावा, अशी मागणी परीक्षार्थी करत आहे. की हेच स्पष्टता आम्हाला हवी आहे की तुम्ही जी परवानगी मागितलेली आहे त्याच्याबाबत नोटीस द्या. दुसरं, परवानगीची प्रक्रिया कुठपर्यंत आलेली आहे, निवडणूक आयोगाने परवानगी नाकारली किंवा स्वीकारली, म्हणजे प्रोसेस कुठपर्यंत आहे त्याची माहिती विद्यार्थ्यांना हवी आहे. दुसरं पहा, आश्चर्यकारक बाब अशी आहे की ऐन आचारसंहितेत म्हणजे 11 जून रोजी मुंबईमधील कोस्टल रोड दुसऱ्या टप्प्याचे उद्घाटन करण्यात आले. दुसरं म्हणजे असं की 10 जूनला शिक्षक भरतीच्या नियुक्तीला निवडणूक आयोगाने परवानगी दिल्याचे प्रसिद्धीपत्रक सुद्धा वेबसाईटवर आलेले आहे. तर मग मुंबई, ठाणे, नाशिकच्या शहरात सर्रासपणे राजकीय बॅनरबाजी सुद्धा होत आहे. म्हणजे हे कधी होत आहे? आचारसंहितेच्या काळात. मग आचारसंहिता फक्त जलसंपदा विभागालाच लागू आहे का? आम्ही अजून किती दिवस बेरोजगारीत घालवायचे, असा प्रश्न अक्षय पवार या परीक्षार्थीने केलेला आहे. अलीकडे झालेल्या लोकसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना सरळ सेवा भरतीतील दिरंगाई चांगलीच भोवली, परंतु ही दिरंगाई अशी चालू राहिल्यास आगामी विधानसभेला आणि इतर सर्वच निवडणुकीत यापेक्षा मोठा फटका बसेल, सत्ताधाऱ्यांना बसेल, असा रोष परीक्षार्थींनी व्यक्त केलेला दिसतो. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी विभागाने कोणतं कारण दिलंय की आचारसंहिता लागू असल्या कारणाने ठाणे आणि नाशिक विभागाचा निकाल जो आहे तो राखून ठेवण्यात आलेला आहे. जशी काही आचारसंहिता संपुष्टात येईल. आता आचारसंहिता कधी संपुष्टात येईल? जोपर्यंत तुमचा निकाल लागत नाही आणि त्यानंतर निवडणूक आयोग प्रसिद्धीपत्रक काढत नाही तोपर्यंत तुमची आचारसंहिता संपुष्टात येत नाही. आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर या ठिकाणी निकाल जो आहे तो दिसू शकतो. दुसरं असं की विभागाचं म्हणणं आहे की आम्ही परवानगी मागितली आणि जर निवडणूक आयोगाने म्हणजेच इलेक्शन कमिशनने परवानगी जर विभागाला दिली निकाल लावण्याची तर लवकरच ठाणे आणि नाशिकचा निकाल सुद्धा दिसू शकतो. एक ते दुसरं म्हणजे असं की ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे, बाकी परिमंडळ ज्यांचे ज्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लिस्ट लागली होती आणि जे कॅन्डिडेट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला हजर राहिलेले होते त्यांची आता लवकरच निवड यादी आणि प्रतीक्षा सूची ह्या दोन्हीही लागणार आहेत. तिसरं असं की ज्यांना जो मेसेज आलेला होता बाकी कॅन्डिडेटला जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी क्वालिफाय नव्हते पण तरीसुद्धा मेसेज आलेला होता त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाण्याची काही आवश्यकता नव्हती, कारण की त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या लिस्टमध्ये नावच नव्हतं. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची माहिती. आणखी जर काही तुमचे डाऊट्स असतील तर बिंदासपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट तुम्ही करू शकता. या व्हिडिओमध्ये आपण थांबूया, पुन्हा भेटूया एका नवीन अपडेट सोबत.